नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेचं आज मतदान झालं. मी अहमदपूर विधानसभा क्षेत्रातून जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या मार्फत निवडणूक लढली. या माझ्या निवडणुकीत मी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी माझा उमेदवारी अर्ज भरला होता. तेव्हापासून ते वीस तारखेपर्यंत, म्हणजे आज मतदान संपेपर्यंत, ज्या माझ्या सहकाऱ्यांनी मला या काळात आपला अमूल्य वेळ देऊन अथक परिश्रम केले, त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आपल्या लोकांचे आभार मानायचे नसतात, त्यांच्या कायम ऋणातच राहायला मला आवडेल. परंतु औपचारिकतेचा भाग म्हणून मी पुन्हा एकदा माझ्या या निवडणुकीच्या काळामध्ये मला ज्यांनी ज्यांनी हस्ते परहस्ते मदत केली, सहकार्य केले, माझ्या प्रचार यंत्रणेमध्ये रात्रंदिवस सहभागी होऊन मला निवडून आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, त्या सर्वांचे लाख लाख आभार. त्यांच्या प्रेमामुळेच मी ही निवडणूक यशस्वीपणे लढू शकलो. मला त्यांच्या या योगदानाबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं माझ्यावरती प्रेम आहेच, त्यांचं माझं सहकार्य त्यांचं मला नेहमीच मिळत राहो आणि मला ते मिळेल अशी आशा करतो. माझ्या पुढील वाटचालीसाठीही त्यांचं योगदान मला लाभेल अशी मला आशा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.